हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय पहिला, श्लोक दहावा. यत्र विश्वमिदं भाति कल्पितं रज्जु सर्पवत आनंद परमानंद स बोधसत्वं सुखं चरा. अनुवाद. दोरीमध्ये साप दिसावा त्याप्रमाणे हे सर्व जग मनोकल्पनेतून जन्माला आले आहे. परम आनंदाची प्राप्ती करून सुखाने राहण्यासाठी बोधाची आवश्यकता आहे. ते प्राप्त करून सुखाने राहा. विवेचन. आत्मा आणि सृष्टी यातला संबंध स्पष्ट करत अष्टावक्र या सूत्रात आत्मा निराकार अरूप असल्याचे प्रतिपादन करतात. त्या निराकाराचे साकार रूप सृष्टी आहे. रूप आकार तयार होतात व विलयाला जातात, पण मूलतत्व तेच राहते. सोन्यापासून अनेक अलंकार बनतात, पण त्यांना वितळून पुन्हा दुसरे अलंकार केले जातात, तरीही त्यातले मूल सर्व स्वर्णतत्व तेच राहते. जे जन्मते व नष्ट होते ते अनित्य आहे, ते शाश्वत नाही. चैतन्य तत्वच शाश्वत आहे. अनित्याला नित्य समजणे यालाच अध्यात्मात भ्रम म्हटले आहे. जे आज दिसते ते उद्या राहणार नाही, त्यामुळे त्याचा आधार घेणे भ्रम आहे, मूर्खता आहे. दोरीमध्ये साप दिसावा तशी ही सृष्टी आहे. आहे वेगळी व दिसते वेगळी. केवळ मनोदृष्टीमुळे दोरी सापासारखी दिसते. ती जशी आहे त्याचे ज्ञान तुम्हाला नाही. मनुष्याच्या मनात जसे भाव असतात तसे त्याला जग दिसते, पण जग त्यापेक्षा वेगळे असते. मनात भूताचे भय असेल तर जंगलातच काय, घरात सुद्धा भूत दिसू शकते. स्वप्नात सुद्धा भूत छातीवर चढून बसेल. काही जणांना चांदणे रम्य वाटते, पण विरही जणांना ते आगीसारखे भासते. सुखी माणसाला त्याचे घर स्वर्ग वाटते, तर दुःखी माणसाला तेच घर खायला उठते. कुणा दोरी सापासारखी दिसते, तर तुलसीदासजींना साप दोरीसारखा दिसला. कुणासाठी हे जग फुलांची बाग आहे, तर काहीसाठी काटेरी वन आहे. काही म्हणतात ईश्वराने जग निर्माण केले, ते फार सुंदर आहे. पर्वत, नद्या, झरे, मैदान, वन, समुद्र, ढग, इंद्रधनुष्य, सूर्य, चंद्र कुणाला सुंदर वाटतात तर कुणाला त्रासदायक वाटतात. ही सर्व माणसाची नजर आहे, त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे. त्याची जशी मानसिक स्थिती असेल तशी त्याला सृष्टी दिसते. हा दोष सृष्टीचा नसून दृष्टीचा आहे.
याच प्रकारे ज्ञानी व अज्ञानी व्यक्तींची दृष्टी असते. अज्ञानी माणसाला ही सृष्टी सत्य दिसते. तो या सृष्टीला अनादी व शाश्वत असल्याचे मानतो. सृष्टीची निर्मिती करणारा कोणी नाही. ही सृष्टी सत्य आहे, यापेक्षा वेगळे असे सत्य नाही. जे प्रत्यक्ष दिसते आहे ते खोटे असू शकेल? ते खोटे कसे असू शकेल? परमात्मा दिसत नाही, तो खोटा असू शकेल, पण सृष्टी खोटी असू शकत नाही. ते नित्य, शाश्वत व सत्य आहे. काही विद्वानांनी या सत्याचे व भ्रमाचे चांगले वर्णन केले आहे की सृष्टी भ्रम नाही, खोटी नाही, सत्य आहे, पण शाश्वत नाही. म्हणून ती क्षणिक सत्य आहे, थोड्या काळासाठी सत्य आहे. पूर्ण सत्य त्याच गोष्टीला म्हणतात जी शाश्वत आहे. जे शाश्वत नाही ते सत्य असू शकत नाही. अष्टवक्रांची दृष्टी प्रतिभावान आहे. ते या सर्व गोष्टींच्या पलीकडची मार्मिक बाब बाब सांगतात. सर्व अद्वैतवादी दोरीत भासणाऱ्या सापाचे, शिंपल्यामधल्या चांदीचे, मृगजलाचे, अलंकारातील सोन्याचे व माठातल्या मातीचे उदाहरण देतात. अष्टावक्र म्हणतात, हे विश्व दोरीप्रमाणे साप भासावा त्याप्रमाणे काल्पनिक असे दिसते. याचा अर्थ असा नाही की जग अस्तित्वात नाही किंवा जग कल्पनेतच आहे. किंबहुना याचा अर्थ जग तर अस्तित्वात आहे, सृष्टी आहे. ही वने, पर्वत, नद्या, झरे, जीवजंतू, वनस्पती सर्व काही आहे, पण त्यांचेपासून सुखाची आशा करणे हे मृगजळासारखे आहे, कारण ते सुख मिळू शकत नाही. हे खरेच आहे, कारण भौतिक दृष्टीने आजचे जग अतिसंपन्न आहे. आज कृषी विज्ञान, प्रवास, दूरदर्शन, दूरध्वनी आदी बाबतीत प्रचंड प्रगती झाली आहे. मनुष्य आज चंद्रावर जाऊन आला. सूर्य, चंद्र, तारे यांची माहिती मनुष्याने प्राप्त केली. बुद्धीचा कमालीचा विकास झाला. जे एक लाख वर्षात झाले नाही ते गेल्या तीनशे चारशे वर्षात झाले आहे. आज सामान्य माणसाला घरात ज्या सोयी सुख सुविधा प्राप्त झाल्या आहेत त्या पाचशे वर्षापूर्वीच्या अतिश्रीमंत व्यक्तींना सुद्धा उपलब्ध नव्हत्या. मग तरीही मनुष्य दुःखी का आहे? सत्य तर हेच आहे की जेवढ्या सुखसोयी वाढल्या तेवढा माणूस अधिकच दुःखी झाला आहे. आज हॉस्पिटलमधल्या सोयी जेवढ्या वाढल्या आहेत, चिकित्साशास्त्र व त्याची साधने जेवढी प्रगत झाली आहेत तेवढेच रोग वाढले आहेत.
न्यायालय जेवढी वाढली तेवढी गुन्हेगारी वाढली आहे. जेवढ्या भौतिक सुविधा वाढल्यात तेवढेच माणसाचे नैतिक अधपतन वाढले आहे. जेवढे ज्ञान वाढले तेवढेच अज्ञान वाढले. जेवढे मंदिर गुरुद्वारे वाढलेत तेवढाच अधर्म वाढला. शेती व उद्योगधंद्यांचा जेवढा विकास झाला तेवढीच उपासमार व गरिबी वाढली. जेवढी मंगल करण्याचा प्रयत्न झाला तेवढेच अमंगल वाढलेले दिसते. एक अनिष्ट समांतर व्यवस्था विकसित होत गेली. याचे कारण काय आहे? याचे उत्तर कोणाजवळ नाही. केवळ अध्यात्मच याचे उत्तर देऊ शकतो की या जगात सुख सुखोपभोगात आनंद प्राप्ती होईल ही आशा खोटी आहे. हे मृगजळ आहे. त्याने तहान कधीच भागणार नाही, कारण ह्या बाह्य वस्तूंमध्ये सुख नाहीच. तो आनंदाचा समुद्र, सुखसागर तर तुमच्याच आत आहे. त्याची प्राप्ती केल्याशिवाय सुख मिळू शकणार नाही. त्याची प्राप्ती करून घ्याल तर धन्यवाद. स्वामी रामतीर्थाने सांगितले आहे की या प्रापंचिक दुनियेत आनंदाचा शोध घेणे व्यर्थ आहे. हा आनंद तुमच्या अंतर्यामीच स्थित आहे. अष्टावक्र याच सत्याचा निर्देश करण्यासाठी म्हणतात की हे जग दोरीप्रमाणे आहे, निर्जीव आहे, प्रकृती आहे, भौतिक आहे. ते तुम्हाला सुख देऊ शकत नाही आणि दुःख देऊ शकत नाही. ते निरपेक्ष आहे. तुम्ही या जगाचा उपयोग कसा करणार हे तुमच्यावर अवलंबून आहे. हे सापाप्रमाणे नाही, ह्याला घाबरण्याची गरज नाही. विवेकपूर्ण पद्धतीने या जगाचा उपयोग करायला हवा. पण तुम्ही सापाच्या कल्पनेने पळून जात आहात. साप पाहिल्याप्रमाणे तुमची घबराट उडाली आहे. हा सर्व तुमचा भ्रम आहे, कारण तुम्ही दोरीला साप समजला आहात. तुमचा हा भ्रम अज्ञानामुळे निर्माण झाला आहे. अज्ञानरूपी अंधारामुळे तुम्ही याचे वास्तविक रूप पाहू शकला नाहीत, म्हणून हा भ्रम निर्माण झाला. म्हणून तुम्ही जोपर्यंत ज्ञानचक्षुणी हे जग पाहत नाही तोपर्यंत हा भ्रम दूर होणार नाही. ज्ञानप्रकाशात जग पाहण्याऐवजी तुम्ही हनुमान चालिसा किंवा रामरक्षा म्हणत दूर पडून जाता. यामुळे तुमचा भ्रम दूर होणार नाही. ही तुमची मानसिक स्थिती आहे. जर वास्तवापासून पळून गेलात तर तो साप स्वप्नात सुद्धा दिसू शकतो. म्हणून या मानसिक रोगाचा उपाय केवळ प्रत्यक्ष दर्शन आहे. तुम्ही वास्तविकता ओळखा, आपल्या डोळ्यांनी पहा. अन्य क्रिया विधी उपयोगाचे नाहीत. हेच या सूत्राचे सार आहे.
याचबरोबर अष्टावक्र राजा जनकाला सांगतात की हे जग सत्य आहे की असत्य, चांगले आहे की वाईट, दोरी आहे की साप, याच्याशी काही मतलब नाही. तू जग नाहीस, तुझ्यासाठी भीतीचे काही कारण नाही. तू आत्मा आहेस. हा आत्मा परमानंदाचा आनंद आहे. मग तुझ्यात दुःख, भीती कशी असू शकेल? तू ज्ञानी नसून स्वतःच ज्ञान आहेस, बोध आहेस. यामुळे तो संतोषाने जीवन जग. या आत्मज्ञानाने तुझे सारे भ्रम व भय नष्ट होईल. जगाकडे बघण्याची दृष्टी बदलून जाईल. ज्या प्रकारे स्वप्नातील दृश्य पाहून भीती वाटते व जाग आल्यावर भय दूर होते, त्याप्रमाणे अज्ञानी या जगात घाबरतो. ज्ञानप्राप्तीनंतर या काल्पनिक भयातून तो मुक्त होतो. हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय पहिला, श्लोक अकरावा. मुक्ताभिमानी मुक्तो हि बद्धो बद्धाभिमान्यपि किम वदंतीह सत्ययम या मतिः सा गतिर्भवेत. अनुवाद. ज्याला मुक्तीची ओढ आहे तो मुक्त होतो व ज्याला बंधनात राहण्यात मोठेपणा वाटतो तो बंधनात बांधलेला राहतो. ही लोकसमजूत खरीच आहे की जशी मती असेल तशी गती मिळते. विवेचन. या सूत्रात जशी मती असेल तशी गती मिळते हे एक आध्यात्मिक सत्य असल्याचे अष्टावक्र सांगतात. एक अन्य सूत्र असे आहे की अंतमती सो गती. अंत म्हणजे मृत्यू. मृत्यूसमयी जशी मती असेल तशी गती प्राप्त होते. याचे पुष्टार्थ अनेक कथा उपलब्ध आहेत. कृष्णाने गीतेत म्हटले आहे की अनासक्त पुरुष कर्मशील राहून परमपदाला प्राप्त होतो. जनकादी राजे ज्ञानी असल्याने आसक्तिरहित कर्म करत त्यांनी परमसिद्धी प्राप्त केली. गीतेत असेही सांगितले आहे की योग कर्मसु कौशल्यम. योग म्हणजे कर्म कुशलता आहे. जो योग बुद्धीने म्हणजे स्थितप्रज्ञ होऊन जो कार्यशील राहतो तो मुक्ती मिळविण्यास पात्र होतो. अध्यात्मात अशी अनेक उदाहरणे आहेत की ज्यावरून हे सिद्ध होते की कर्म स्वतः बंधन नाही, तर कर्मामध्ये कर्म करणाऱ्याची जी आसक्ती आहे ती बंधन आहे.
जी फळाची आशा आहे ती बंधन आहे. बंधनाच्या भीतीने कर्म त्याग करणे सुद्धा पाप आहे आणि कर्माच्या आसक्तीचा त्याग करून कर्म करणे हे मुक्तीचे साधन आहे. म्हणून पापपुण्य कर्मात नसून आसक्तीत आहे. निष्काम कर्मबंधन होत नाही, पण तरीही चुकीचे गैरसमजामुळे कर्म हे बंधन व कर्मत्याग म्हणजेच संन्यास हे पुण्य असल्याचे सर्रास मानले जाते. ज्या कर्मात कोणताही राग म्हणजेच ईर्ष्या, बदला घेण्याची इच्छा, राग, द्वेष अशा भावना नाहीत ते कर्मबंधन होऊ शकत नाही. कर्माचे कारण शरीर नसून मन आहे. पहिल्यांदा मनात विचार येतो व नंतर कर्म घडते. मृत्यूनंतर शरीराची सोबत सुटून जाते, पण मन बरोबर येते. मनाबरोबरच विचार, वासना, आकांक्षा, इच्छा, अपेक्षा याही जोडलेल्या आहेत. तीच मती होय. उपनिषदात म्हटले आहे की बंधन व मुक्तीचे कारण मन आहे. मनात जशी भावना असते तशी गती मिळते. यादृशी भावना यश सिद्धिर्भवती तादृशी. ज्याची जशी भावना असेल तशी त्याला सिद्धी मिळते. पापपुण्याचे फळ कर्मातही नसते व त्या फळातही नसते. ते कर्म करण्याच्या भावनेत असते. याच तथ्याचा निर्देश अष्टावक्र करतात. ते म्हणतात, मी मुक्त आहे असे जो मानतो तो मुक्त असतो. जो स्वतःला बद्ध मानतो तो बद्ध असतो. श्रद्धापूर्वक स्वतःला मुक्त मानणेच आवश्यक आहे. मुक्ती ही कर्मातून मिळत नाही, ते ज्ञानाने फळ होते. ते ज्ञानाचे फळ आहे, कर्माचे नाही. आत्मज्ञानी सुद्धा स्वतःला बद्ध मानेल तर तो मुक्त नाहीच, वासनाग्रस्त आहे. वासना त्याला पुन्हा बंधनात ओढून घेतील. आत्मज्ञान झाल्यानंतर सुद्धा मुक्तीची जाणीव जागृत व्हायला हवी. कर्मबंधन अज्ञानी माणसासाठी आहेत. अज्ञानी स्वतःला मुक्त समजेल तर त्यामुळे तो मुक्त होऊ शकत नाही. ज्ञान व्हावेच लागते. येथे हे समजणे महत्त्वाचे आहे की हे सूत्र आत्मज्ञानी माणसाकरिता आहे, हे अज्ञानी माणसाकरिता सांगितलेले सूत्र नाही. हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता अध्याय पहिला, श्लोक बारावा. आत्मा साक्षी विभुः पूर्ण एको मुक्तिश्च क्रियः असंगो निष्प्रियः शांतो भ्रमात् संसारवानिव.
अनुवाद. आत्मा साक्षी आहे, व्यापक आहे, पूर्ण आहे, एक आहे, मुक्त आहे, चैतन्य स्वरूप आहे, क्रियारहित आहे, असंग आहे, निष्प्रह आहे, शांत आहे. भ्रमामुळे तो बंधनग्रस्त असल्याप्रमाणे, संसारिक असल्याप्रमाणे भासतो. विवेचन. या सूत्रात अष्टावक्र जनकाला सांगतात की तूच आत्मा आहेस. आत्मा तुला मिळवावयाचा नाही आहे, तो तुला प्राप्त झाला असे सुद्धा नाही. कारण मग तू व आत्मा अशी भिन्नता निर्माण होते. अशी भिन्नता नाहीच, तू स्वतःच आत्मा आहे. केवळ अज्ञानाच्या कारणाने तू हे विसरून गेला आहेस. ज्ञान व बोध यांचे द्वारा जागरूक होऊन वास्तव पाहायचे आहे, पुन्हा स्मृती जागृत करावायची आहे. यापेक्षा निराळे काही करायचे नाही आहे. आत्म्याचे स्वरूप सांगताना अष्टावक्र म्हणतात की हा आत्मा साक्षी आहे, सर्वांचा द्रष्टा आहे. हा सर्वांना पाहतो, पण याला पाहणारे कुणी नाही. हा व्यापक आहे, याला मर्यादा घालता येत नाही, संकुचित करता येत नाही, कोणत्याही शास्त्रीय परिभाषेत कैद करता येत नाही. हा पूर्ण आहे, ब्रह्मापूर्ण आहे. पूर्णातून पूर्णाचीच निष्पत्ती होते. म्हणून आत्मासुद्धा ब्रह्माप्रमाणे पूर्ण आहे. त्यात कोणतीही उणीव किंवा कमतरता नाही. आई मुलाला जन्म देते, तो मुलगा पूर्णच असतो व त्यामुळे मातेच्या पूर्णतेत कमीपणा येत नाही. अनेक मुलांना जन्म देऊनही आई पूर्णच राहते. ब्रह्मा व आत्मा ही असेच आहेत. या प्रकारे ज्ञान, प्रेम, दया, करुणा दुसऱ्याला दिल्याने कधी कमी होत नाही. ब्रह्मा व आत्म्याचे वर्णन करताना उपनिषदे सांगतात की ती पूर्ण आहे व हे सुद्धा पूर्ण आहे, कारण पूर्णापासून पूर्णाचीच उत्पत्ती होते. बीज पूर्ण असते म्हणून त्यातून पूर्ण वृक्ष प्रकट होतो. हे जग त्या पूर्णाचीच अभिव्यक्ती असल्याने पूर्ण आहे. म्हणून अष्टावक्र सांगतात की हा आत्मा पूर्ण आहे, एक आहे. जर ब्रह्मा एक आहे तर आत्मा पण एक आहे, भिन्नता नाही आहे. सर्व जीवात भिन्न भिन्न आत्मा नाही, आत्मा सुद्धा अनेक नाही. ज्याप्रमाणे आत आणि बाहेर आकाश सर्वत्र व्याप्त आहे, त्याप्रमाणे उघडे आकाश, रंजनाचे आतले आकाश, शरीराच्या आतले आकाश एकच आहे, त्यात भिन्नता नाही. त्याप्रमाणे आत्म्यातही भिन्नता नाही.
भिन्नता भासते ती भ्रमामुळे व अज्ञानामुळे. ज्यांना आत्मज्ञानाचे ज्यांना आत्म्याचे ज्ञान नाही, ब्रह्माचे ज्ञान नाही, तेच भिन्न भिन्न जीवातील आत्मा भिन्न भिन्न मानतात, पण तो भिन्न नाही. शिवाय हा आत्मा मुक्त आहे. आत्म्याला कोणतेही बंधन नाही. बंधन शरीरगत असते, बंधन मनोगत असते. जेव्हा त्यांच्याशी बंधन सुटतो तेव्हा जाणीव होते की आत्मा मुक्त आहे. ज्या आधी शरीर व मनामुळे आत्म्याला बंधन असल्याची भ्रांती होते, ही भ्रांती ज्ञान व बोध यामुळे नाहीशी होते. हा आत्मा चैतन्य स्वरूप आहे. ही सृष्टी याच चैतन्याची अभिव्यक्ती आहे, फैलाव आहे. हेच चैतन्य वेगवेगळ्या रूपात दिसते. हा आत्मा क्रियारहित आहे. हा स्वतःला करता नाही. क्रिया हा त्याचा स्वभाव नाही. हा अक्रिय आहे. याच्या उपस्थितीत सर्व काही होत आहे. याला स्वतःला काही करावे लागत नाही. ज्याप्रमाणे सूर्याच्या केवळ उपस्थितीनेच सर्व काही होत असते, त्याप्रमाणे आत्म्याच्या उपस्थितीने सर्व घडते. ही क्रिया ह्या त्याच्या शक्तीचा खेळ आहे. हा आत्मा असंग आहे. त्याचा कोणी साथी, सोबती, मुले, नातू, कुटुंब, मित्र वगैरे कोणी नाही. तो एकटा आहे. हा कोणावर प्रेम करीत नाही, कोणाचा द्वेष करीत नाही. हा स्वर्गात स्वतःचे राज्य स्थापन करीत नाही. ह्याचे कोणी राजदरबारी नाहीत, कोणी देवदूत नाहीत, याचे कोणतेही न्यायालय नाही. हा एकटा सर्व गुण संपन्न आहे. आत्मा आत्मा निष्पृह आहे, इच्छा विरहित आहे. त्याच्या कोणत्याही आकांक्षा नाहीत, इच्छा नाही, अपेक्षा नाही. हा प्रसन्न होऊन पुरस् पुरस्कार हा प्रसन्न होऊन पुरस्कार देत नाही, क्रोधायमान होऊन दंड देत नाही. हा शांत आहे, गंभीर आहे. याच्यात कोणतीही हालचाल होत नाही, ह्याच्यात तरंग उठत नाही. हा उद्वेलित आंदोलित होत नाही, हा आंदोलित होत नाही. असा आहे आत्म्याचा स्वभाव व रूप. परंतु भ्रमामुळे तो संसारी भासतो. हे जग त्याची अभिव्यक्ती आहे. सारी शक्ती त्याचाच खेळ आहे. या सांसारिक गोष्टी आत्म्याला चिटकत नाहीत. तो निर निर्लिप्त आहे, तो निर्लिप्त आहे. त्याच्या उपस्थितीत सर्व काही होत आहे. तो साक्षी आहे, द्रष्टा आहे. परंतु अज्ञानींना असा भ्रम होतो की आत्माच सर्व काही करतोय, परमात्मा सगळे काही करतो, सर्व काही परमात्म्याच्या मर्जीने घडते, त्याचा आदेश झाल्यावर काही घडते. अशा अनेक भ्रांतीमुळे, समजुतीमुळे आत्मा संसारी भासतो. जसे जग बंधनात आहे तसाच आत्मा बंधनात आहे. तो जन्म घेतो, त्याचा मृत्यू होतो, त्याला मुक्त करावे लागते वगैरे आत्म्यातून तयार झालेले भ्रम आहेत. ओम शांती शांती शांती.